खवय्यांच्या जिभेचे चोचले पुरवण्यासह मनाला तृप्ती देणाऱ्या माफक दरात अनलिमिटेड शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची मेजवानी, सोबत कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा, अस्सल मालवणी सोलकडी आणि मसाले भात, भाकरी आणि तंदुरी रोटी एकाच छताखाली. मांसाहारीमध्ये अंडी, चिकन, मटन थाळी व प्लेट सिस्टीम आणि शाकाहारी थाळी उपलब्ध. एकापेक्षा एक लज्जतदार पदार्थ मिळण्याचे एकमेव ठिकाण हॉटेल मैत्री. पत्ता आदर्श मंगल कार्यालय समोर, राजर्षी शाहू पुतळाजवळ, इचलकरंजी. टीप: आमची शाखा कोठेही नाही.
पाण्याच्या पर्याय असेल किंवा म्हैसाळची योजना असेल, ह्या योजना सांगितल्या जातात. मुख्यमंत्र्यांनी तेवीस मे ला इचलकरंजी शहरामध्ये आल्याच्या नंतर याच्या संदर्भामध्ये कुठलंही स्पष्ट अशा पद्धतीचं आश्वासन त्या ठिकाणी दिलं नाही आणि त्यामुळं मला असं वाटतं की इचलकरंजी शहराच्या दृष्टिकोनातनं ही अत्यंत चिंतेची बाब आहे. आणि मग इचलकरंजीचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटणार का नाही सुटणार, अशा पद्धतीचा प्रश्न आमच्यासारख्याला पंचगंगा प्रदूषण मुक्त होईल आणि मग इचलकरंजीला पाणी पुरवठा सुरळीत होईल, ही बाब ही भविष्यात कशा पद्धतीनं त्याला आकार येईल, सगळ्या साखर कारखान्यांची ईटीपी त्या ठिकाणी एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट चालू होतील नाही होतील, ह्या साऱ्या गोष्टी हा प्रश्नार्थक आहे. ह्याच्या समोरचं प्रश्नचिन्ह मोठं आहे. आणि मग पंचगंगेचं पाणी हे आमची इचलकरंजीची तहान कशा पद्धतीनं भागवू शकेल. कृष्णेचं पाणी आपण घेतलं तर आपण शिरढोण असेल, टाकवडे असेल, मधल्या इथं त्या ठिकाणी गळती मोठ्या प्रमाणावर आहे, टॅपिंग मोठ्या प्रमाणावर आहे. आणि हे सगळे प्रश्न असताना इचलकरंजीसाठी पाणी योजना आणताना ती आपण कोणत्या पद्धतीने आणणार आहे? म्हणजे रेल्वेच्या खनिज पाणी साठवून ते इचलकरंजीला पुरवठा करायचं हा प्रस्ताव असला तर त्या प्रस्तावावर प्रशासनानं काय नेमकं म्हटलंय याचा खुलासा माननीय आमदारांनी केला पाहिजे, माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी केला पाहिजे. म्हैसाळचा पर्याय तुम्ही दिला असेल तर म्हैसाळच्या पर्यायावर चर्चा झाली पाहिजे आणि म्हैसाळमधनं ते किती दिवसात तुम्ही पाण्या पाणी पुरवठा इचलकरंजीला करणार आहे का? इचलकरंजीला कोणतीच योजना नव्यानं मंजूर होणार नाही आणि ती अंमलात येणार नाही अशा पद्धतीचा प्रश्न हा सगळ्यांच्या समोर आहे. त्यामुळं पर्याय जे सुचवले जातात त्या पर्याय सुचवण्यातनं सुळकूड योजनेला सातत्यानं बाजूला ठेवण्याचा कार्यक्रम सुरू आहे का हा आमच्या समोरचा प्रश्न आहे. आणि त्याच्या संदर्भातली चर्चा तुमच्याशी सगळ्यांशी शेअर करावी आणि मूळ जी सुळकूडची योजना आहे एकशे एकसष्ट कोटीची त्या योजनेला बळकटी द्यावी. सगळे मंडळी जी आहेत ती सत्ताधारी मंडळी आहेत, विरोध करणारे सुद्धा त्याच्यामध्येच आहेत.
आपले खासदार असतील, आपले आमदार असतील, हे सुळकूड योजनेचा पाठपुरावा करतो, पाणी आम्हीच देणार असं तेही सांगतायत. त्यामुळे सत्ताधाऱ्यांशी त्यांनी हितगुज करावं, चर्चा करावी, माननीय मुख्यमंत्र्यांना या योजनेबाबत अवगत करावं आणि सुळकूडची योजना ही इचलकरंजीसाठी लाभदायी आहे, व्हायबल आहे आणि तिथून जर पाणी आणलं तर तिथल्या शेतीला कुठलाही धक्का लागणार नाही, कारण पिण्याच्या पाण्याच्या आरक्षणातलं पाणी आम्ही उचलतो. आम्ही कुठल्याही शेतीच्या पाण्या शेतीसाठी आरक्षित असलेलं पाणी उचलत नाही. हा मुद्दा आपल्या सगळ्यांशी शेअर करावा या संदर्भातली आजची ही पत्रकार बैठक या ठिकाणी आहे. तशा अवस्थेत इचलकरंजीनं त्यांना सामावून घेतलं आणि त्यांना रोजीरोटी देण्याचं काम भरमांना त्यावेळी केलं. तर ते आपल्याला थोडंही अव्याहतपणानं हा सगळा सलोखा सुरू ठेवायचा आहे. मग ह्याच्यातली बेसिक जी गरज आहे ती पाण्याची गरज आहे, ती तो पाणी पुरवठा जी योजना शासनानं मंजूर केली, ती शासनानं अभ्यासा अंती मंजूर केलेली योजना आहे. शासन नंतर याला एवढाच त्या ठिकाणी तलाव पाहिजे, एवढं स्टोरेज टँक पाहिजे, हे कशात आलंय? हे तिथल्या नेतृत्वाच्या विरोधात आलेले मुद्दे आहेत. हे आता जे सांगितले जातात आम्हाला, कलेक्टरांनी जो अहवाल दिला की इथं स्टोरेज टँक पाहिजे, तो स्टोरेज टँक नाही आहे. आणि ते स्टोरेज टँक बांधायचा तर किती खर्च येईल माहिती आहे? म्हणजे मूळ योजना एकशे साठ कोटीची आणि स्टोरेज टँक बांधला तर साडेसातशे कोटी. आता अशी योजना मांडल्यानंतर कोण त्याच्यामध्ये पुढाकार घेईल? त्यामुळे हे होऊच नये याच्यासाठी सत्ताधाऱ्यांचे प्रयत्न आहे ते बाजूला ठेवावे. पाणी हा सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. अनेक ठिकाणी अनेक धरणातून अनेक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी पाणी गेलेलं आहे, आजपर्यंतचा इतिहास आपण बघितला तर. त्यामुळे याला विरोध करू नये. इचलकरंजी सारख्या औद्योगिक शहराला ज्याचा जीएसटीचा महसूल महाराष्ट्रामध्ये उच्चांकी आहे, आपण कोल्हापूरच्या आकडे चार दिवसापूर्वी जीएसटीचे वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झाले, त्या जिल्ह्यात आपल्या जिल्ह्याचा सगळ्यात वर्चस्व आहे आणि सगळ्यात जास्त टॅक्स आपण भरतो. आणि कोल्हापूर जिल्ह्याचा विचार केला तर इचलकरंजी सगळ्यात जास्त जीएसटी त्या ठिकाणी गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स आपण भरतो. त्याचा लाभ, त्याचा परतावा आम्हाला पाण्याच्या वापरात तुम्ही द्यावा असं आमचं म्हणणं.